सतरा जून दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी. एक. जागतिक जलतरण साक्षरता दिन कधी साजरा करण्यात आला? उत्तर पंधरा जून. दोन. रोटेक्स युरो ट्रॉफी दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या दहामध्ये समावेश होणारी पहिली भारतीय महिला ड्रायव्हर कोण ठरली आहे? उत्तर अतिका मीर. तीन. ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचा ग्लोबल ब्रँड अँबेसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर क्रिस्टियानो रोनाल्डो. चार. जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेचा अंतिम सामना कोणत्या क्रिकेट मैदानावर पार पडला? उत्तर लॉर्ड्स. पाच. दक्षिण आफ्रिकेने कोणत्या संघाचा पराभव करून जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे? उत्तर ऑस्ट्रेलिया. सहा. दक्षिण आफ्रिका क्रिकेट संघाने किती वर्षानंतर I C C champions स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे? उत्तर सत्तावीस. सात. नीट यूजी परीक्षेत कोणत्या राज्याचा महेश कुमार राज्यात प्रथम ठरला आहे? उत्तर राजस्थान. कोणत्या देशात डोलोमाइट एक्स्ट्रीम ट्रेल रन ही जगातील आठ धावपटूंसाठी प्रतिष्ठित मानली जाणारी स्पर्धा पार पडली आहे? उत्तर इटली. नऊ. भारताने कोणत्या वर्षापर्यंत दहा कोटी आंतरराष्ट्रीय पर्यटकांना आकर्षित करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? उत्तर दोन हजार सत्तेचाळीस. दहा. भारताने दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत किती कोटी आंतरराष्ट्रीय पर्यटकांना आकर्षित करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? उत्तर दहा. अकरा. दोन हजार चोवीसमध्ये भारतातील लोक सर्वाधिक कोणत्या देशात गेले आहेत? उत्तर युएई. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.